पुणे रोडवरील निराळे वस्ती परिसरातील नागरिकांना ड्रेनेज ओव्हरफ्लोमुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. अँबॅसेडर हॉटेलजवळील ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर वाहत असल्याने येथील रहिवाशांना दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. अनेक तक्रारी करूनही सोलापूर महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, अशी ओरड नागरिकांमधून व्यक्त होतीये.
पुणे रोडवरील निराळे वस्तीला जोडणाऱ्या मार्गावरील अँबॅसेडर हॉटेल परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून ड्रेनेज ओव्हरफ्लोची समस्या कायम आहे. ड्रेनेजचे घाण पाणी रस्त्यावर वाहत असल्याने येथील रहिवाशांना दुर्गंधीचा तीव्र त्रास होत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत झोन ऑफिस आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडे अनेकदा तक्रारी नोंदवल्या, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. या समस्येमुळे परिसरातील रहिवाशांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. रस्त्यावरील घाणपाण्यामुळे अपघातांचा धोकाही वाढला आहे. स्थानिकांनी आता कठोर पावले उचलण्याचा इशारा दिला असून लवकरच उपाययोजना झाल्या नाहीत तर थेट महापालिका आयुक्तांकडे तक्रार करण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला.